तर मित्रांनो, आज आपण सोयाबीनची एकदम झणझणीत भाजी बनवणार आहोत. तर त्याकरता मी इथे थोडीशी सोयाबीन गरम पाण्यामध्ये भिजू घातली, ती छान प्रकारे आता भिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे छान प्रकारे पिळून घेऊया. तर मित्रांनो, इथे छान प्रकारे आता मी सोयाबीनचं पाणी काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी याला छान प्रकारे अजून एकदा याच्यामध्ये चांगलं पाणी टाकून धुवून घेणार आहे. तर मित्रांनो, आता मी इथे पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला हे छान प्रकारे याचं पण पाणी काढून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता मी छान छान प्रकारे धुवून याचं पाणी काढून घेतलेलं तुम्ही बघू शकता. आता मी याच्यामध्ये थोडीशी हळद मीठ टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आता मी याच्यामध्ये थोडीशी हळद ॲड करते. आता मी याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करते. आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. याला हळद मीठ बरोबर लागलं पाहिजे. तर मित्रांनो, इथे छान प्रकारे आता मी याला मिक्स करून घेतलं. आता आपल्याला हे फ्राय करायचं आहे. तर मित्रांनो, मी ते कढई ठेवलेली तपायला, तेल छान प्रकारे इथं आपलं गरम झालेलं आहे. आता मी छान प्रकारे आता आपली जी सोयाबीन आहे ती फ्राय करून घेणार आहे. आता आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला छान प्रकारे फ्राय करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, मी इथे दोन बटाटे छान प्रकारे त्याची साल काढून कट केलेले आहे, तुम्ही बघू शकता. हे पण आपल्याला आता त्या भाजीमध्ये ॲड करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता इथं आपण सोयाबीन फ्राय करून घेतलेले, तुम्ही बघू शकता. याला छान प्रकारे ब्राऊन कलर आलेला आहे. आता मी हे काढून घेणार आहे. तर मित्रांनो, आता मी इथे सोयाबीन काढून घेतलेली. आता मी याच्यामध्ये अजून एक पळी तेल टाकते. तर मित्रांनो, मी आता इथे तेल तपायला ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, मी आता इथे एक चम्मच अद्रक लसूणचा पेस्ट ॲड केलेला आहे. तर मित्रांनो, मी इथे थोडासा कांदा लालसर भाजून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं खोबरंसुद्धा मी लालसर भाजून त्याचं वाटण करून घेतलेलं आहे, ते सुद्धा आता मी याच्यामध्ये ॲड करते. आता आपल्याला छान प्रकारे फ्राय करून घ्यायचं आहे.
तर मित्रांनो, ते छान प्रकारे आता आपला मसाला तेल सुटेस आपल्याला भाजायचा आहे. तर मित्रांनो, आता छान प्रकारे आता आपला मसाला फ्राय होतो. आता याच्यामध्ये मी थोडीशी हळद ॲड करते. त्यानंतर याच्यामध्ये मी आता आमचा जो घरगुती मसाला आहे तो सुद्धा मी एक चमच याच्यामध्ये ॲड करते. एक चमच लाल तिखट, एक चमच धनिया पावडर. आता आपल्याला छान प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आता मी याच्यामध्ये थोडासा एव्हरेस्ट एव्हरेस्ट जो मसाला आहे आपला चिकन मसाला तो सुद्धा मी याच्यामध्ये ॲड करते. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं किती छान प्रकारे आता आपला मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आपल्याला हा मसाला तेल सुटूस तर भाजायचा आहे. मित्रांनो, इथं छान प्रकारे आता आपला मसाला फ्राय झालेला आहे. आता मी याच्यामध्ये जे बटाटे आपण कट केलेले होते ते सुद्धा मी आता याच्यामध्ये ॲड करते. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की किती छान प्रकारे आता आपला मसाला तयार झालेला आहे. आहे बटाट्याला छान प्रकारे आता मसाला सुद्धा लागलेला आहे. आणि आता ही जे सोयाबीन आहे आपण फ्राय करून घेतली होती ती सुद्धा मी आता याच्यामध्ये ॲड करते. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे फ्राय झालेली आहे आणि एकदम कडक झालेली आहे, कुरकुरीत. आता मी याच्यामध्ये ती सुद्धा ॲड करते. आता आपल्याला हे पण छान प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही सुकी सुद्धा बनवू शकता. मी याच्यामध्ये रस्सा करणार आहे. आता मित्रांनो, मी याच्यामध्ये पाणी ॲड करते. म्हणजे हा जो मसाला आहे आपल्या सोयाबीनला लागला पाहिजे, म्हणजे खायला खूपच छान लागेल. तर मित्रांनो, आता मी इथे थोडंसं पाणी ॲड करते. आता आपल्याला छान प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, ते छान प्रकारे मी आता पाणी टाकलेलं आहे. आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करते. तर मित्रांनो, इथं मी आता चवीनुसार मीठ ॲड करते.
आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे आता आपली भाजी तयार होतीये. याला आपल्याला पाच ते दहा मिनिट बारीक गॅसवरती उकळू द्यायचं आहे, म्हणजे याला छान प्रकारे ग्रेव्ही येईल. तर मित्रांनो, हे बघा इथे किती छान प्रकारे आता आपली भाजी तयार झालेली आहे सोयाबीनची, एकदम झणझणीत. आता मी खाण्याकरता इथे प्लेटमध्ये घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता खायला पण खूपच स्वादिष्ट झालेली आहे. हे बघा मित्रांनो, तर तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. नाही समजल्यास कमेंटमध्ये नक्की विचारा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.